मी सांगणार आहे. परंतु योजना पाहण्याच्या आधी तुम्हाला जवळजवळ अडीच लाख रुपये मिळणार आहेत. आणि यासंबंधी मूळ शासन आदेश तीन जानेवारी म्हणजेच तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी नियोजन विभागाने काढलेला होता. आणि त्याविषयी माहिती सांगायची झाली तर म्हैस पालन करताना त्याच्याकडे चांगला गोठा नसतो शेतकऱ्यांकडे, आणि म्हणून सरकारने त्यासाठी जवळजवळ अडीच लाख रुपये मंजूर करण्यात येत आहेत. तर तुम्हाला त्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा गोठा बांधायचा आहे, वैरण घालण्यासाठी गव्हाण करायचे आहे. आणि ही योजना बारा महिने चालू आहे आणि कमीत कमी सत्याहत्तर हजार रुपये तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आणि जर तुम्ही जर गोठा मोठा जर बांधला, जास्तीत जास्त किमान अठरा जनावरांचा गोठा, तर तुम्हाला जवळजवळ अडीच लाख रुपये म्हणजेच दोन लाख एकतीस हजार पाचशे चौसष्ट रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे मनरेगामार्फत. आणि जनावरांना गोठा बांधण्याचे अकुशल कुशल प्रमाण हे आठ ब्याण्णव आहे. आणि जे मुळातच जिल्ह्यात तुम्हाला पाहायचं की आपला जिल्हा कोणता आहे आणि त्यानुसार तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. आणि त्या तत्पूर्वी जर तुम्ही जर फळबाग लागवड योजना जर तुम्ही केली नसाल तर तुम्हाला त्याआधी फळबाग लागवड योजना करायची आहे. नंतरच तुम्हाला हा शेतात शेड मारण्यासाठी म्हणजेच जनावरांचा गोठा तुम्हाला बांधण्यासाठी मंजुरी मिळून जाईल. आणि जे मुळातच अल्पभूधारक आहेत ते म्हैस पालन करून कुटुंबासाठी चार पैसे मिळवण्यासाठी धडपड करत असतात आणि त्यासाठी ही योजना अतिशय चांगली आणि सुलभ आहे. तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मनरेगामार्फत त्वरित आपल्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन आपण आपला फॉर्म हा भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एक अडीच लाख रुपये तुम्हाला मिळून जातील. तर अशी ही माहिती आहे मित्रांनो. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नियरेस्ट तुमचा बी डी ओ म्हणजेच गट विकास अधिकाऱ्याकडे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर जर तुम्हाला काय अडचण असेल तर येत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करा. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.